धर्म, परंपरा आणि भक्तीने भरलेल्या आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक कृतीमागे एक कथा लपलेली असते. हनुमानजींना सिंदूर चढवण्याची परंपरा अशीच एका भक्तीने ओतप्रोत कथा आहे. ही कथा केवळ एक परंपरा सांगत नाही, तर आपल्याला निःस्वार्थ भक्तीची आणि प्रेमाची ओळख करून देते. चला आपण हनुमान आणि सिंदूराची ही कथा अनुभवूया. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांचा वनवास संपला. अयोध्या पुन्हा एकदा रामराज्याने भरून गेली. संपूर्ण नगर आनंदाने न्हालेलं होतं. अशा एका दिवशी सीता माता आपल्या कक्षात होत्या. त्यांचा भांग लाल रंगाच्या सिंदूराने सजलेली होती. ती सिंदूर लावत असताना हनुमानजी त्या कक्षात आले. त्यांच्या डोळ्यांना सीता मातांच्या भांगातील सिंदूर खूप आकर्षित झाले. ते निरागसपणे विचारू लागले, माते, तुम्ही भांगेत हे काय लावत आहात? सीता माता हसल्या. त्या म्हणाल्या, हे सिंदूर आहे, सौभाग्याचे प्रतीक. जेव्हा मी ते भांगात लावते तेव्हा प्रभू राम यांचे आयुष्य वाढते आणि त्यांचे माझ्यावर अधिक प्रेम होते. हे ऐकून हनुमानजी विचारमग्न झाले. तेच त्यांचे भव्य मन प्रभू रामासाठी काहीही करण्यास तयार. जर थोडासा सिंदूर लावल्याने प्रभूंचे आयुष्य वाढते, तर मी माझ्या संपूर्ण शरीराला सिंदूराने झाकले तर काय होईल, हाच विचार त्यांना सतावत राहिला. हनुमानजींच्या मनात सीतेच्या शब्दांनी ठाम विचार निर्माण केला. त्यांनी स्वतःसाठी एका मोठ्या पातेल्यात सिंदूर तयार केला आणि त्यात स्वतःला पूर्ण झाकून घेतले. संपूर्ण शरीर सिंदूराने लालसर झालं. डोक्यापासून पायापर्यंत हनुमानजी सिंदूरात रंगून गेले. आता त्यांना एक ध्यास होता, हे रूप प्रभू रामांना दाखवायचं. त्याच उत्साहाने ते दरबारात पोहोचले. दरबारातील सगळे त्यांना पाहून आश्चर्यचकित झाले. प्रभू रामांनीही हनुमानजींना पाहिलं आणि आश्चर्याने विचारलं, हनुमान, हे काय? तू असं सिंदूर का लावलं आहेस? हनुमानजींनी आपल्या मनातील भावना स्पष्टपणे सांगितल्या. त्यांनी नम्रतेने उत्तर दिले, प्रभू, सीता मातांनी सांगितले की सिंदूर लावल्याने तुमचे आयुष्य वाढते. मग मी संपूर्ण शरीरावर सिंदूर लावल्यास तुम्ही अमर होऊ शकता आणि मला तुमचे प्रेम मातेसारखंच लाभेल. हे शब्द ऐकून रामजींच्या डोळ्यात अश्रू दाटले.
हनुमानजींच्या निःस्वार्थ भक्तीने ते भारावून गेले. त्यांनी हनुमानजींना गळामिठी दिली आणि म्हणाले, तुझ्यासारखा भक्त मला पुन्हा मिळणे अशक्य आहे. हनुमाना. त्या दिवशी प्रभू रामांनी हनुमानजींना आशीर्वाद दिला की जे कोणी श्रद्धेने त्यांना सिंदूर अर्पण करतील त्यांची सर्व मनोकामना पूर्ण होईल. सिंदूर चढवण्यामागे भक्ती आणि परंपरेसोबत एक वैज्ञानिक कारणही आहे. सिंदूराचा लेप हनुमानजींच्या मूर्तीवर संरक्षक कवच म्हणून काम करतो. तो मूर्तीला खंडित होण्यापासून वाचवतो आणि दीर्घकाळ सुरक्षित ठेवतो. सिंदूरामुळे मूर्तीचे सौंदर्य वाढते आणि भक्तांना त्यांचं तेजस्वी प्रतिबिंब पाहून ध्यान लागणं सोपं होतं. हनुमान आणि सिंदूराची ही कथा आपल्याला भक्तीची खरी ताकद शिकवते. निःस्वार्थ प्रेम आणि समर्पण हेच ख्या भक्तीचं स्वरूप आहे. सिंदूरात रंगलेल्या हनुमानजींनी आपल्याला हे दाखवून दिलं की प्रभूची कृपा प्राप्त करण्यासाठी भौतिक गोष्टींची गरज नाही, तर एक खरं हृदय पुरेसं आहे. यामुळेच हनुमानजींना सिंदूराचा चोळा चढवण्याची परंपरा आजही जिवंत आहे आणि भक्तगण त्यांच्यावर सिंदूर अर्पण करताना त्यांचं अखंड आशीर्वाद मिळवतात. जय श्रीराम, जय हनुमान.